नमस्कार, जय शिवराय. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेची निवडणुकीचे धामधूम चालू आहे. विधानसभेचा महायुतीचा उमेदवार म्हणून घड्याळ या चिन्हावर मी यंदाची विधानसभेची निवडणूक लढवत आहे. त्याच्याच प्रचारार्थ उद्या 16 नोव्हेंबर ठीक 1 वाजता दुपारी अजितदादा पवार यांचं आगमन होणार आहे. आपल्या ओतूरच्या बाजार समितीच्या आवारात 16 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता ही सभा होणार आहे. आदरणीय दादांचे विचार ऐकण्यासाठी, आपल्या जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वजण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. आणि उद्याच्या सभेमध्ये लाव रे तो व्हिडिओ हे बघण्यासाठी आपण सर्वांनी जरूर यावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. आजपर्यंत बेनके परिवाराने जुन्नरची प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे आणि पुढेही तशीच सेवा आम्ही ती करत राहू यासाठी कटिबद्ध आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.